सकाळी उठल्या उठल्या पहिला धुत आहे टॉयलेट बाथरूम बेसिंग, म्हणजे जे टॉयलेटकडचा जो सर्व एरिया आहे तो पूर्ण मी आज साफ करणार आहे, कारण की आज आहे माझी बारी. माझी बारी झाल्यानंतर जे मी सर्व स्वच्छ साफ करून घेत आहे ते मग मीनू करणार. म्हणजे आता मी केलं तर नंतर ती करेल. बरोबर ऐकलं तर आमच्या इथे असंच असतं. आम्ही दोघींनी आमची कामं वाटून घेतली आहे, त्यामुळे आमच्या दोघीमध्ये कधीही भांडणं होत नाही, कधीही वाद होत नाही. माझी कामं मी करते, तिचे कामं ती करते. टॉयलेट बाथरूम बेसिंग हे स्वच्छ करायला माझ्या जाऊला खूप आवडते आणि मला अजिबात आवडत नाही, पण ते आता माझ्या हिश्श्यावर आलं आहे त्यामुळे मला करावंच लागतं. माझे हात खराब होतील म्हणून माझ्या जाऊने हा ब्रश आणला आहे, पण या ब्रशने मला अजिबात जमत नव्हतं, खरंच तुम्हाला सांगू तर त्या घासणीनेच बरोबर. माझ्या जाऊने एवढ्या हौशीने हा ब्रश आणला होता, त्याचं पुढे मी काय केलं ते आता तुम्हाला दिसेलच. आणि हो, लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता इथे झाला ना मोठा घोटाळा, मी तर ब्रशच तोडून टाकला बाबा. आता माझं असंच आहे, मी करायला चांगलं जाते आणि माझ्यासोबत वाईटच होते नेहमी. मी का अशी दलिंदर आहे काय माहिती. ज्यावेळेस माझ्या जाऊला समजणार की हिने हा ब्रश तोडला त्यावेळेस माझं काय होईल ते पण मी तुमच्याशी शेअर करणार. टॉयलेट बेसिंग धुतला, मग आला आमच्या समोरचा पोस्टची बारी, पण त्याला पण कशाला ठेवू म्हटलं, लगेच त्याला पण घासून घेते. मग काय टाकली खूप सारी मिरना पावडर आणि धुवून घेतलं त्याला. आणि ही वॉशिंग मशीन बिचारी हटत नव्हती, कारण की त्याचा स्टँड कालच तुटला, ते पण नाव आता माझ्यावरच येईल. बाथरूम पण बिचारी माझी वाट बघत होती. टॉयलेट बेसिंग हा समोरचा स्पोर्श हिने स्वच्छ केला. मला कधी स्वच्छ करते ही. बाथरूम स्वच्छ करता करता तर मला खूप भीती वाटत होती, हा जर स्टँड तुटला तर आजच माझी पिटाई होईल म्हणून. थोडंसं मग त्याला प्रेमाने आरामशीर घासत होती, कारण स्टँड तुटलायला नको. माझं कसं आहे, ज्यावेळेस मी सफाई करते त्यावेळेस कुठलीच वस्तू ठेवत नाही स्वच्छ करायची, म्हणून आता हा बिचारा जो स्टँड आहे त्याला पण स्वच्छ साबणाने घासून घेतला, कात्या घेतला आणि खर्र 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 पांढरं शुभ्र त्याला काढून टाकलं. घरातले सर्व ज्यावेळेस इकडे येतील तर त्या सर्वांनी म्हटलं पाहिजे, अरे वा माधुरीने ते छान क्लीन केलं सर्व. असे तारीफचे दोन शब्द तर तुम्हाला कधीच ऐकायला मिळणार नाही, किती काम करा. घर बसायने लुटरे हाजीर एवढा सोरला. एकीकडे ठेवलाय चहा आणि इथे उभं राहून आर्यन कट करतोय मँगो. देखो मार रे, मार बिट्टू मार, डिस्की
मत मारो, मत मारो साहब, मत मारो साहब. आ
मर गई. मुझे नहीं, मुझे नहीं, असं कर.
दो हंस रही है तू, हंस रही है, तुझे इसे भी मार दे. आ.
मी तर भांड्यातच पडली. बराच वेळ मला टॉयलेट बाथरूम धुवायला लागलं, त्यावेळेस मला लागली खूप भूक. आर्यनला म्हटलं काहीतरी कर, कारण मी मगाशी राईस केला होता पण तो सर्वांनी फिनिश केला. मग आता माझ्यासाठी थोडासा उरला होता, तो थोडासा खाऊन माझं काही पोट भरलं नाही. आर्यन कट करत होता इथे मँगो, मग मी पण त्याच्या इथला घेतला आणि खाऊन घेतला, कारण थोडंसं पोटाला आधार. ज्यावेळेस मी टॉयलेट बाथरूम क्लीन करत होते त्यावेळेस मी जाऊला म्हटलं होतं की चहा ठेव, पण जाऊन न बहेस करता चहा ठेवला, ते एक चांगली गोष्ट केली, कारण की खूप भूक लागली होती. पटकन चहा घेतला, खारी बटर खाऊन मस्त आरामशीर बसली. तिला पण आवाज देत होती की ये सोबत पिऊ, पण ती म्हणाली थांब मी दुसरं काहीतरी काम करते, ते झालं की मग मी पिते. म्हटलं आता निवांत तयारी करते. आली जाऊच्या रूममध्ये, तर मग काय गरम व्हायला लागलं, कारण की यांच्या ए सीचं होतं काम.
त्याचं एसी सारखी सारखी बंदच पडत आहे, त्यामुळे त्यांचं काम सुरू होतं. मग गपचूप आली माझ्या रूममध्ये. इथे केली मी माझी तयारी. त्यानंतर आली मी किचनमध्ये आणि बिट्टूला लागली होती खूप भूक. मीने करत होती चपात्या. मीनूला म्हटलं थांब दोन मिनिट. चपाती घेतली, त्यावरती हळद, मीठ, तिखट, धनिया पावडर टाकलं. त्यानंतर टाकली त्याच्यावर कोथिंबीर. लाटून घेतल्यानंतर मग सर्वांना असे कापे पाडले, जसे आपण शंकरपाळ्याच्या पाडतो. मग त्याच्यानंतर त्याला एकत्र केलं कापांना, मग त्याची गोल चपाती केली, मग त्याचा छानसा पराठा बनवला. लगेच तव्यावरती तूप टाकलं आणि तो शेकून घेतला. मग काय खुशबू आली आमच्या बिट्टूला आणि बिट्टू आली किचनमध्ये. मम्मी झालं का? आणि उईयम्मा उईम्मा गाणंसुद्धा म्हणत आली. आणि हा जो पूर्ण शूट आहे पराठ्यांचा, हा पूर्ण शूट माझ्या जाऊबाईने केला, त्यासाठी त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. पराठा झाल्यानंतर पराठा घेतला पाट्यावरती, पाट्यावरती त्याला मस्त पिझ्झासारखे त्याला कट दिला. त्यानंतर घेतला त्याच्या सॉस आणि बिट्टूला प्लेटमध्ये दिला. तुम्हाला मी सांगितलं होतं ना की बिट्टू असं काही चटकमटक असलं तर स्वतःच्या हाताने जेवण करते, नाही तर मला तिला भरवावं लागतं. इथे पण थोडं थोडं मी तिला भरवतच आहे. रोज ती शाळा, नाश्ता झाला की स्वयंपाकाची तयारी. आता आम्ही दोघी तेच इथे करतो. आज भाजीमध्ये आहे भरलेले वांगे. मग टाकलं कढईमध्ये तेल, तेल टाकल्यानंतर टाकलं त्याच्यात जिरं. एकीकडे घेत आहे वांगे फ्राय करून. आरुदादाचे क्रिकेटचे ते हातामध्ये घेऊन आली आणि दोन्ही हातामध्ये चुकीचे घातले होते, या हातामधले त्या हातामध्ये, त्या हातामधले या हातामध्ये. तर मग मी तिला व्यवस्थित बरोबर करून दिले. तर ते काढून ती मला म्हणते की नको मम्मी, जे आधी होते चुकीचे तसेच घाल, तेच राईट आहे म्हणते. म्हटलं वा बेटा. मसाला एकीकडून फ्राय केला आणि एकीकडे फ्राय झाले आपले वांगे. जेवढा आमच्या फॅमिलीला रस्सा लागणार होता तेवढं टाकलं मी त्याच्यामध्ये पाणी. एक बॉईल आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची वांगे, म्हणजे झाली भाजी. घरामध्ये कॉक्रोच खूप झाले आणि जाऊबाईने एक मशीन आली होती कॉक्रोच मरायची. ती मशीन मी दिवाळीच्या वेळेस कुठेतरी ठेवून दिली. जाऊबाईने अख्खं घर शोधलं पण भेटली नाही, कारण ती ठेवली मी होती, तर मग ते त्यांना सापडणार नाही. शेवटी मग मी म्हटलं मी थांब, मी शोधते, मग मला ती भेट. आता म्हटलं कॉक्रोच आता तुमची खेर नाही, आता आता तुमचा एका एकाचा कतल मी करणार आणि त्यासाठी मला जेलात सुद्धा जावं लागणार नाही. तो कैसा लगा मेरा मजाक. ज्या ठिकाणावरून कॉक्रोच निघतात त्या सर्व ठिकाणावरती मी जो लिक्विड आहे तो पूर्ण टाकून दिला आणि जसाच तसा भरून ठेवून दिला, कारण की आमच्या इथे कलाकार लेकरं काही पण घेतात आणि डायरेक्ट खेळायला घेतात, म्हणून तो व्यवस्थित वर ठेवून दिला. मग काय त्यानंतर मी सुरू केलं माझं पैसे बचाव आंदोलन. कालच्या भांड्यामध्ये त्या अजिबात निघाल्या नाही, उलट ते नवीन भांडं होतं आणि हे जे मधलं भांडं आहे या भांड्यामध्ये इतक्या छान निघाल्या की मग सर्व मिरच्या मी याच भांड्यामध्ये काढल्या आणि थोड्याशाच मिरच्या होत्या. बघा किती मस्त बारीक झालं. मिरच्या एवढ्या तिखट होत्या की पूर्ण ठसका किचनमध्ये झाला. जो तो आला शिंकत होतो आणि माझ्या नावाने बडबड करत होतो. भलाई का तो जमाना नाही रहा भाई अब. मी स्वतःच एवढ्या शिंकांनी परेशान झाली पण तरी काम करत आहे, त्याचं यांना काहीच नाही. मी तिकडे शिंकांनी परेशान होता आणि मॅडम इथे बस झोपून मस्त फोन बघत आहे. किलोची मिरची पावडर एवढी निघाली. ही आहे एवढी डब्बी आणि हा कटोरा आणि सर्व घरात करून ठेवला आहे मी.
अरे बापरे, ठसका.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आता दुपारची वेळ झाली, सर्व आवरले, घर रूम आवरली, घर आवरले, सर्व आवरून मी करणार आहे जेवण. या मग तुम्ही पण जेवायला.
गोड आहे आंबा तुझ्यासारखा.
ज्यादा नहीं हो गया.
खराब आहे तुझ्यासारखा आंबटक.
मात्र ती मिठाची खाली भरणी काढून ठेवू नको ना, जिथं वर ठेवली की नाही खालची सरळ नको पाडू ना. आता ते बघ तू काय करून ठेवलं, खालचं वर वर खाली. मी कालच लावलं ना ते, परत तोच ढिगाणा करून ठेवतेस का?
बसकळा बकड बकड करत बसू नको.
काम तर करत नाही.
त्यांच्या बोलण्याचा जास्त लोड न घेता मी आंब्याच्या सोबत साल पण खाऊन घेते. मला विचारू नको, तुझ्या सुपुत्रीला विचार कुठे ठेवली मिठाची डब्बी. विचार विचार तिला.
बेटा, मिठाची डब्बी कुठे ठेवली? रेड कलरची छोटी डबी मीठ मिठाची.
जेवण झाल्यानंतर मी परत लागले माझ्या कामाला. आज म्हटलं पूर्ण घर स्वच्छच करून टाकते. मग किचनमध्ये ते थोडंसं राहिलं होतं, मग वटा पण साफ करायचा होता आणि थोडंफार कामसुद्धा होतं मला किचनमध्ये, कारण की भरपूर दिवस झाले आम्ही ह्या ज्या प्लेट आहे ते यूज करत नव्हतो. त्याच्यावरती थोडंसं हे पण लागलेलं, कारण की आपण यूज करत नाही तर त्या ठेवून ठेवून पण खराब होतात. आणि काही ज्या होत्या त्या जास्त झाल्या होत्या, तर मी ते कोटीमध्ये ठेवून दिल्या आणि ज्या बाकीच्या होत्या, जे स्टँड होतं ते धुवायला टाकून दिलं, कारण की ते पण खूप दिवस झाले घासलं नव्हतं. घरात एवढी भांडी आहेत की काही भांडी तर आम्ही पोतळ्यात भरून वर ठेवून दिली. त्या किचन ओटा साफ झाला होता, फक्त आता शिगडी राहिली होती. मग म्हटलं शिगडीला पण ठेवून कशाला देऊ, मग शिगडी पण स्वच्छ धुवून घेतली, घासून घेतली, त्यानंतर तिला पुसूनसुद्धा घेतलं. मग इथे माझं काम जे किचनमधलं पार पडलं. मग मी आली मीनूचे खेटे घ्यायला मीनूच्या रूममध्ये. तर इथे बघते ए सी खूप कुलिंग मारत आहे, कारण की मगाशीच जे आहेत ते इलेक्ट्रिकवाले येऊन गेले आणि यांचा ए सी जो आहे ते दुरुस्ती करून गेला, कारण खूप वारा यायला लागला. इथे आलो म्हटलं आपला चक्कर रिकामा नको जायला. मग काय इथे वॅसलीन दिसली आणि लावून घेतली ओटांना. माझ्या रूममध्ये बसली होती व्हिडिओ एडिट करत. मग आली बिट्टू इथे, माझ्या सासूबाईचा स्टॉल घेतला आणि माझ्या चेहऱ्यावर टाकला. मग मी पण त्याचं घोंगट बनवलं आणि दोघी हसायला लागलो. त्यानंतर मग त्या स्टॉलची तिने बनवली साडी आणि इथे आमच्या काकू काम करत होत्या भांड्यावाल्या, त्यामुळे ती लाजत होती. त्यांनी बघितलं की ती लगेच धावत जात होती. बाप रे बाप, कालचा मला व्हिडिओ एडिट करायला तीन तास लागले. वीस मिनिटचा व्हिडिओ होता, तुम्ही बघितलाच असेल. लोकांना असं वाटते ब्लॉगिंग करणं खूप सोपी आहे, तर काही सोपी नाही भावानं. सर्व काम सोडून मी तीन तास व्हिडिओ एडिट करत होती आणि त्यावरही जर तुम्हाला व्ह्यूज मिळाले, लाईक्स मिळाले, त्यावेळेस तुम्हाला चांगलं वाटते आणि चांगले व्ह्यूज आणि लाईक्स मिळाले नाही तर मूड ऑफसुद्धा होतो. तर इथे संध्याकाळी शूट करत आहे, आठ वाजले, स्वयंपाकाची तयारी करत आहे. आजच्या जेवणामध्ये साधी डाळच केली आणि मुलांना केली अंड्याची भाजी. इथे माझं किटकुल मी स्वयंपाक करत आहे आणि ते इथे बसून खेळत आहे. तिला भेटली बंदूक. जेव्हापासून क्रिकेट सुरू आहे इथे बसलं की आम्हाला तेच बघावं लागतं. मला तर क्रिकेट अजिबात आवडत नाही. आता मिस्टरांना आवडते म्हणून जबरदस्तीने बघावं लागते. आणि हे जळलेल्या चपात्या.
हे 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 भाजी.
वा वा.
इथे नीट चालत नाहीत बिचारे. चला, तुझा
बघा
दिसतो
चांद मामा आहे तुझा. ए चांद मामा दूर के पुढे.
डॉगी बघ डॉगी, तो टुंगटुंग आला. एक बंदा आहे तो, म्हणजे कार्टून सारखा आहे ते. ते हातोडा घेऊन आपल्याला मारते.
त्याला घाबरली का टुमटुम का? किती गंद्या तरीकेने गेल्या जातात मी काल डोळ्या.
जेवण झाल्यानंतर आम्ही आलो होतो फिरायला. तर इथे बिट्टूला दिसलं रसवंती. तर बिट्टूची गाडी पुढेच जात नव्हती. मग काय थांबलो. मग म्हटलं बाबा द्या आम्हाला उसाचा रस प्यायला. स्कूल कुठे आहे? स्कूल कुठे आहे बिट्टूचा?
मैं का मैं फ्री का काला नमक खाते हुए.
थांब बिट्टू, बिट्टूचं स्कूल कुठे आहे? तिकडे कुठे आला? हे इकडे, हे इथे आहे.
बेटू ते बोट नाही दाखवायचं.
हे या
मम्मी काय असते? नाही मम्मी
बिट्टूचं स्कूल अगदी आमच्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर. मम्मी पिली का?
नाही
मग तू पिला?
कोण येते
मीच पिली. मी तर एकच्या जागी दोन ग्लास उसाचा रस पिले, कारण कारण मी कुठेच मागे नसते. त्या चेअरवरच उठून आम्ही येऊन बसला आरुदादाकडे. जिथे आरुदादा तिथे मी. दोस्ताना तोडे से बिना तुटेगा ये दोस्ताना. अंगावर सांडवतेस रे बाबा.
सांडत
मस्करी सॉरी. आता मीच सांडवलं बघ.
साथी माझी गोष्ट ऐकली साथी.
मम्मा धावू नको, अचानक डॉगी आला. हापस. बापरे, मी जिमला यायची त्यावेळेस होतं याला पाणी.
जिम कशाला करायचं, हेच उपसायचं, पुरा जिम होऊन जाते.
हाय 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 ना, हे काय पण किती जोर लागते. जर का व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.